स्टॅम्प पेपरवर लिहून देतो, आमची मॅच फिक्स नाही. काल अजित पवारांनी पुन्हा एकदा नवा स्टॅम्प पेपर बाहेर काढला. यापूर्वी शरद पवारांनी भाकरी फिरवण्याची भाषा केली होती, तेव्हा अजित पवार वेगळी चुलच मांडतील अशा चर्चा होत्या. तेव्हा देखील पत्रकारांनी राष्ट्रवादी सोडणार का असा प्रश्न अजित पवारांना विचारला होता. त्याचं उत्तर देताना अजित पवारांनी पहिल्यांदा स्टॅम्प पेपर बाहेर काढला होता. स्टॅम्प पेपरवर लिहून देतो, मी राष्ट्रवादी सोडणार नाही असं अजित पवार म्हणाले होते. अर्थात ही गोष्ट खरीच होती, कारण त्यांनी राष्ट्रवादी सोडली नाही तर शरद पवारांना सोडलं. आता अजित पवारांनी दुसऱ्यांदा स्टॅम्प पेपर बाहेर काढलाय. यावेळी आमची मॅच फिक्स नाही, कौटुंबिक नाती वेगळी, राजकारण वेगळं असं सांगत कुठेही तडजोड होणार नाही असा इशारा दिलाय. थोडक्यात अजित पवारांचा इशारा फिरून फिरून बारामती लोकसभेवरतीच आलाय, कारण बारामती लोकसभेत अजित पवारांनी सेटलमेंट केली तर मॅच फिक्स असल्याचा आरोप सिद्ध होईल. त्यामुळे मॅच फिक्स होऊन द्यायची नसेल तर अजित पवारांना पहिलं काम करावं लागेल ते म्हणजे बारामती लोकसभा प्रतिष्ठेची करणं, त्यातही कुठल्याही फिक्सिंगचा चान्स न ठेवणं आणि त्यासाठी लागेल सक्षम उमेदवार. सुप्रिया सुळेंना राजकारणात पाडू शकेल असा सक्षम उमेदवार शोधणं ही अजित पवारांच्या समोरची खरी कसरत असणार आहे. हा उमेदवार नेमका कोण आहे? अजित पवार काय गणित आखून राष्ट्रवादीच्या अजित पवार गटातून तो उमेदवार पुढे आणतील आणि शरद पवारांचा अजित पवारांना शह देणारा धक्कातंत्र काय असू शकतं, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि आपण पाहताय bolbhidu. सर्वात पहिल्यांदा चर्चा करूयात की अजित पवार बारामती लोकसभेसाठी कोणती स्ट्रॅटेजी खेळतील. जरी वरवरून भाजप अजित पवार गट एकत्र असल्याचं बोललं जात असलं तरी खरंच ते चित्र गाव पातळीवर झाले का हे पाहणं गरजेचं ठरेल. कारण harshvardhan patil असोत वा शिवतारे, अजित पवारांनी नेहमीच या नेत्यांच्या विशेषतः या गटाच्या राजकारणात आडकाठी आणली आहे. अशावेळी वरवरून एकत्र येत अजित पवारांची सीट पाडून हिशोब पक्का करण्याची संधी देखील गाव पातळीवरच्या राजकारणात तयार होऊ शकते. दुसरी गोष्ट म्हणजे विधानसभेला अजित पवार व लोकसभेला सुप्रिया सुळे असा फॉर्म्युला राष्ट्रवादीच्या पारंपरिक मतदारांकडून समोर आणला जाऊ शकतोय. म्हणजेच राष्ट्रवादीचा पारंपरिक मतदार देखील आपल्यासोबत जोडून घेणं अजित पवारांना अवघड ठरू शकतं. आजूबाजूच्या नेत्यांनी विशेषतः अजित पवार विरोधक असणाऱ्या harshvardhan patil, शिवतारे अशा नेत्यांनी अजित पवारांचं काम केलं नाही आणि या निवडणुकीकडे हिशोब क्लिअर करण्याची संधी म्हणून पाहिलं तर अजित पवारांसमोरच्या अडचणी देखील वाढू शकतील. सांगण्याचा अर्थ इतकाच की जरी सुप्रिया सुळेंविरोधात अजित पवार टफ उमेदवार देतील असं बोललं जात असलं तरी पारंपरिक मतं आपल्याकडेच खेचून घेणं आणि पारंपरिक विरोधकांसोबत तडजोड करणं या दोन्ही पातळ्यांवर अजित पवारांना झगडावं लागणार आहे. जर का बारामतीचा अजित पवार गटाचा उमेदवार पडला तर अजित पवारांची कॉम्प्रोमाइज केलं, सेटलमेंट केलं असा मेसेज थेट दिल्लीपर्यंत जाऊ शकतो व त्याचा परिणाम आगामी विधानसभेसह अजित पवारांच्या भविष्याच्या राजकारणावर देखील होऊ शकतो. नेमकी हीच संधी अजित पवार विरोधक देखील हेरू शकतायत.
अशावेळी अजित पवारांची प्रमुख मदार असेल ती उमेदवार कोण या प्रश्नावर. आता पाहूयात अजित पवारांचा उमेदवार कोण असू शकतो. हर्षवर्धन पाटलांच्या कन्या अंकिता पाटील, राहुल कुल यांच्या पत्नी कांचन कुल यांच्यासह कधी शिवतारे तर कधी हर्षवर्धन पाटील अशा अनेक नेत्यांची नावं सुप्रिया सुळेंच्या विरोधातले उमेदवार म्हणून समोर येताना दिसतात. पण अंकिता पाटील असोत किंवा कांचन कुल या भाजपचे उमेदवार असू शकतात. अजित पवारांना जर आपल्या गटातून उमेदवार द्यायचा असेल तर पूर्वीपासून अजित पवारांसोबत एकनिष्ठ असलेला द्यावा लागेल. भाजपकडून येणारी नावं ही फक्त अजित पवारांनी तडजोड केल्याचं शंका वाटल्यास प्लॅन बी चा भाग असू शकतात. मग अजित पवार गटाकडून कोणती नावं येऊ शकतात? पहिला पर्याय येतोय तो कुटुंबातून. सुनेत्रा पवार अथवा पार्थ पवार ही दोन नावं अजित पवार समोर आणतील असं बोललं जात आहे. सुनेत्रा पवारांची भावी खासदार असे होर्डिंग्स देखील यापूर्वी लागले होते. मात्र अजित पवार कुटुंबात संघर्ष होऊ देणार नाहीत अशाही चर्चाही निमित्ताने झाल्यात. पत्नी की मुलगा हे दोनच पर्याय मात्र अजित पवारांच्या समोर असतील तर ते पत्नी सुनेत्रा पवार यांना पुढे आणू शकतात. यातून पवार कुटुंबाकडे असणारी पारंपरिक मतं लोकसभेला सुप्रिया, विधानसभेला दादा या फॅक्टरवर सुप्रिया सुळेंकडे जाणार नाहीत याची हमी अजित पवारांना मिळते. शिवाय सेटलमेंट नाही हे वाक्य जनतेपर्यंत घेऊन जायचं असल्यास घरातला उमेदवार दिल्यास अजित पवारांना सप्रमाण सेटलमेंट नसल्याचं दाखवून देता येते. पार्थ पवारांच्या बाबतीत मात्र अजित पवार बॅकफुटवर येऊ शकतात, कारण मागील टर्ममध्ये पार्थ पवारांना पराभवाचा सामना करावा लागलाय. अशावेळी अतितटीच्या सामन्यात पार्थ पवारांना उतरवलं आणि बॅकफायर झालं तर पार्थ पवारांचं भविष्याचं राजकारण संपुष्टात येऊ शकतंय. थोडक्यात कुटुंबातल्या नावांची चर्चा होते तेव्हा सुनेत्रा पवारांचं नाव सक्षम पर्याय म्हणून समोर येतं. फक्त सुनेत्रा पवारांचं नाव समोर असेल तर कुटुंबातली ही उभी फूट असेल, जी गोष्ट अजित पवारांना पचवणं अवघड ठरू शकतंय. अशावेळी मग कोण, तर अशावेळी अजित पवारांचे खास म्हणून ज्यांचा उल्लेख होतो अशा दत्ता भरणे यांना अजित पवार समोर करू शकतायत. एकतर दत्ता भरणे लोकसभेचे उमेदवार असतील तर दोन फॅक्टरवर ही निवडणूक अजित पवारांना घेऊन जाता येते. पहिला फॅक्टर जातीचा आणि दुसरा फॅक्टर सर्वसंमतीचा. दत्ता भरणे यांच्या नावाला टोकाचा विरोध होऊ शकत नाहीये. हर्षवर्धन पाटलांसाठी किंवा अंकिता पाटलांसाठी इंदापूरची विधानसभा मोकळी होऊ शकते. म्हणजेच इंदापूरमधून दोन्ही गटाकडून एकतर्फी मदत अजित पवारांना मिळू शकते. अजित पवारांचा मतदारसंघातील पारंपरिक मराठा मतदार व दत्ता भरणे यांच्यामुळे मिळणारा धनगर मतदार या दोन्ही फॅक्टरवर अजित पवार ओबीसी मराठा मतांची सांगड घालू शकतायत. राहता राहिला प्रश्न खडकवासला मतदारसंघाचा, तर इथून भाजपच्या नावाने अजित पवार प्लस मध्ये जाऊ शकतायत. दत्ता भरणे यांच्या व्यतिरिक्त अजून एक नाव समोर येऊ शकतं, ते म्हणजे रुपाली चाकणकरांचं. एकतर रुपाली चाकणकर यांच्यासाठी विधानसभेची खुर्ची सोपी नाहीये, दुसरीकडे रुपाली चाकणकरांनी सुप्रिया सुळेंवर थेट विखारी टीका करण्यास सुरुवात केली आहे. महिलांच्या विरोधात महिलांनाच उमेदवारी द्यावी या विचारातून अजित पवार गट रुपाली चाकणकरांचं नाव समोर आणू शकतोय. मात्र रुपाली चाकणकरांना बारामती लोकसभेसारख्या मोठ्या मतदारसंघात नसलेला ऍक्सेस, अजित पवारांच्या पाठिंब्याशिवाय नसलेला ऍक्सेप्टन्स या गोष्टी अडचणीच्या ठरू शकतात.
सध्या तरी अजित पवार गटाकडून या दोन नावांची प्रामुख्याने चर्चा होऊ शकते. एकतर निवडणूक अतितटीची करायची असेल, गटतट मोडायचे असतील तर दत्ता भरणे यांचं नाव अग्रक्रमावर येऊ शकतं. वरून दबाव आल्यास सुनेत्रा पवारांचं नाव येऊ शकतं अथवा रुपाली चाकणकर या तुलनेत नवख्या उमेदवाराला देखील अजित पवार संधी देऊ शकतायत. पण इतकं करून शरद पवार शांतपणे निवडणूक हाताळतील का? तर नाही. शरद पवार कोणतं धक्कातंत्र वापरू शकतात ते देखील पाहूयात. शरद पवार अखेरच्या क्षणी कोणताही डाव टाकू शकतायत. निवडणुकीतल्या विजयाचा अंदाज शरद पवारांना अगोदरच येतो. विशेषतः सुप्रिया सुळे असोत व अजित पवार त्यांच्यापूर्वी या संपूर्ण मतदारांच्या नसानसांचा अंदाज शरद पवारांना आहे. जर का सुप्रिया सुळेंचा पराभव झाला तर तो शरद पवारांच्या राजकारणाचा शेवट ठरणार आहे. अशावेळी शरद पवार सहजासहजी मैदान सोडणार नाहीयेत. कदाचित माझी ही अखेरची निवडणूक म्हणून सुप्रिया सुळेंच्या ऐवजी शरद पवारच स्वतः बारामतीच्या रिंगणात उभा राहू शकतायत. असं झाल्यास अजित पवारांसह इतर नेत्यांनी कितीही फिल्डिंग लावली तरी शरद पवारांच्या अखेरच्या निवडणुकीत मात देणं या नेत्यांना कठीण जाऊ शकतंय. स्वतः उभा राहण्याचा फायदा शरद पवार पुणे, माढा, शिरूर, सातारा या मतदारसंघांवर देखील टाकू शकतायत. अर्थात पवारांच्या धक्कातंत्रामुळे अजित पवारांनी स्टॅम्प पेपरवर लिहून कोणताही उमेदवार समोर आणला तरी देखील अजित पवारांचा पेपर सोपा होऊ शकत नाही हे नक्की. तुम्हाला काय वाटतं, baramati Loksabha कोणाचा होईल? अजित पवार गटाचा उमेदवार कोण असेल? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.